शहरातील छावणी परिसरातील एका कपड्याच्या दुकानाला पहाटे भीषण आग लागली. या आगीच्या घटनेमध्ये दुकानाच्या वरच्या मजल्यावर राहत असलेल्या एकाच कुटुंबातील सात सदस्यांचा होरपळून मृत्यू झालाय. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली.
छत्रपती संभाजीनगरमध्ये छावणी परिसरात छावणी दाना बाजार गल्लीमध्ये महावीर जैन मंदिराच्या बाजूला हे कपड्याचे दुकान होते. या दुकानात पहाटे अचानक आग लागली. या आगीमुळे सात जणांचा मृत्यू झाला. मृतकांमध्ये दोन मुले, दोन पुरुष आणि तीन महिलांचा समावेश आहे. पहाटे तीनला वाजेच्या सुमारास ही आग लागली होती. दुकानामध्ये नेमक्या कोणत्या कारणाने आग लागली हे अजून समजले नाही. आग लागल्याची माहिती मिळताच घटनास्थळी तातडीने अग्निशमन दल आणि पोलिसांनी धाव घेतली. नागरिकांच्या मदतीने बचाव कार्य सुरू करण्यात आले. आसिम वसीम शेख तीन वर्ष मुलगा, परी वसीम शेख दोन वर्ष मुलगी, वसीम शेख तीस वर्ष, तन्वीर वसीम महिला तेवीस वर्ष, हमीदा बेगम वय वर्ष पन्नास, शेख सोहेल वय वर्ष पस्तीस, रेश्मा शेख वय वर्ष बावीस अशी मृत व्यक्तींची नावे आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
काल सकाळी पहाटे पावणे तीन वाजता छावणी या परिसरामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये टेलरच्या दुकानाला भीषण आग लागली. रमजानचा महिना असल्यामुळे आणि त्यांचा टेलरिंगचा व्यवसाय असल्यामुळे कपडे बहुतेक जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होते आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असा प्राथमिक अंदाज आहे. दुर्दैवानं या कुटुंबातील जवळपास सात जण या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेत. त्यात दोन लहान मुली, महिला जी गरोदर होती ती पण, असे अनेक जण, म्हणजे त्यांना उठायला सुद्धा संधी मिळाली नाही. इतका दुर्दैवी प्रकार आमच्या या छावणी परिसरात घडलाय. सुदैवानं त्यांचा एक मुलगा त्या जागा असल्यामुळे तो वाचलाय. रमजानच्या महिन्यामध्ये हे झालेला भीषण प्रकार फार दुर्दैव आहे, याची कल्पना माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेली आहे. यांना तातडीची मदत आजच्या आज मदत सुद्धा दिली जाईल. त्यांच्या या कुटुंबावर जी दुःखाची छाया आहे, जी पवित्र महिन्यामध्ये पडली, त्यांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. शक्यतोपर्यंत सर्वात जास्त मदत देण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे.